निवडणुकीच्या धामधुमीत मोठा अनर्थ टळला सात वर्षीय चिमुकलीच्या अपहरणाचा प्रयत्न फसला हिवरखेडे ते निवडणुकीची धामधूम सुरू असताना आणि सर्व पोलीस बंदोबस्त निवडणुकीत व्यस्त असताना त्याचा फायदा घेत एका व्यक्तीने दत्त भारती मंदिर हिवरखेड नजिकच्या एका सात वर्षाच्या चिमुकलीला अपहरण करून नेण्याचा प्रयत्न केला असा आरोप नागरिकांनी केला आहे तथाकथित अपहरणकर्त्याने लहान मुलीला उचलून नेऊन पुढील चौकात लोक उपस्थित असल्याने त्याने एक वेळ त्या मुलीला सोडून दिले परंतु नंतर थोड्या वेळाने पुन्हा दुसऱ्या मार्गाने येऊन त्याच मुलीला परत उचलून नेण्याचा प्रयत्न केला यावेळी परिसरातील महिला आणि लहान मुलांनी बघून आरडाओरड केली अशी प्राथमिक माहिती असून परिसरातील सर्व युवकांनी त्याचा पाठलाग केला के आणि त्याला स्वस्तिक कॉलनी परिसरात पकडण्यात यश मिळवले तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली पोलिसांनी येऊन आरोपीला ताब्यात घेतले आणि वैद्यकीय तपासणीसाठी प्राथमिक आरोग्य के केंद्रात नेले पीडित मुलीचे पालकांनी तक्रार नोंदवण्यासाठी हिवरखेड पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे <laughs> सकाळी आला तर तो मग तो तीन पुरीच्या मागे लागला इटा तिला ते मग ते एका घरात लपले मग ते आजी सांगितलं मग तो चल गेला मग डबल आला तो मग इलू उचलून घेऊन गेला त्या पुरीले मग डबल आला तो लोकांना पकडलं तिला